नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती सोहळा हा चौदा डिसेंबर रोजी आलेला आहे. तर हा सोहळा अगदी आनंदाचा, उत्साहाचा, सर्व सेवेकऱ्यांचा, भक्तांचा, येणाऱ्यांचा, सर्वांचा हा अगदी आ आनंदाचा व उत्साहाचा सोहळा आहे. तर दत्त जयंती कधी येते हे सर्वजण वाट पाहत असतात. तर आता ही दत्त जयंती चौदा डिसेंबर रोजी आलेली आहे. तर याची तयारी सुरू झालेली आहे. मंडप उभारणीचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. मंडप उभारणीचा शुभ मुहूर्त हा एक तारखेला करण्यात आलेला आहे आणि याचं पूजन गुरुवर्य काका, गुरुवर्य संतोष दादा व शिवदत्त महाराज यां यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. भक्तमंडळी, सेवेकरी ही लोक आत्मीयतेनं व उत्साहाने मंडप उभारण्याची सेवा पार पाडतात. तर आता इथे सर्व सेवेकरी एकत्र आलेले आहेत आणि महाराजांच्या नामस्मरणात व जयघोषात मंडप उभारणीचं काम सुरू करण्यात येणार आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अनंत कोटी
तर आता इथे शुभ मुहूर्त झालेला आहे आणि मंडप उभारणीचं काम सुरू झालेलं आहे. पाहू शकता एक दोन तीनशे सेवेकरी तर असतीलच. एकसारखं हे काम सुरू झालेलं आहे इथे. मंडप हा खूप मोठा व विस्तीर्ण असल्यामुळे सर्व सेवेकरी आपापले काम आत्मीयतेने व जबाबदारीने असं करतात. इथे येणारे सर्व सेवेकरी तनाने, मनाने, धनाने अगदी मनापासून असं झटतात व हा दत्त जयंती सोहळा पार पाडण्याचं काम करतात व त्यांना महाराजांचा कृपा आशीर्वाद सुद्धा मिळतोच मिळतो. दत्त जयंती ही प्रबोधन हॉलकडे असल्यामुळे तिथे खूप मोठी जागा व खूप मोठा आवारा आहे. त्यामुळे शांततेत व शिस्तीतपणे ही दत्त जयंती पार पडते. जे सेवेकरी आत्मीयतेने सेवा करतात त्यांच्यासाठी महाराजांनी आपल्या एका आज्ञेत असे सुद्धा सांगितलेले आहे की, जो भक्त निश्चयी निरंतर माझ्या सेवेत आहे अशा भक्तांच्या संकटाचा नाश होऊन त्यांच्या जीवनाचा उद्धार निश्चित आहे. निरंतर सेवेतून संचिताचा नाश होऊन तो भक्त दिव्य मार्गावर वाटचाल करतो. असंख्य अशा पीडेतून मुक्त होऊन शांतीच्या व समाधानाच्या मार्गावर स्थिर होतो. जीवनातील असंख्य अशा सौख्यास प्राप्त होतो. शांतीने, बुद्धी स्थिरतेने तो सदैव जीवनात आनंदी राहतो. निरंतर भक्तीच्या सहवासाने असंख्य अशा पापांचा नाश होतो व एकनिष्ठेने माझ्या चरणास पोहोचतो. तसेच आणखी एका आज्ञेमध्ये महाराजांनी असे सांगितलेले आहे की, अडचणीतून, संकटातून, खडतर त्रासातून, पावला पावलातून दुर्लक्ष न करता भक्ती, नामस्मरण, सेवा जो करेल त्याच्यावर ह्या युगात माझी पूर्ण कृपा राहील असे महाराजांनी वचनसुद्धा दिलेले आहे. त्यामुळे हे सेवेकरी अगदी महाराजांच्यावर श्रद्धा, निष्ठा, दृढता ठेवून आपापली कामगिरी बजावत असतात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हेच आपले सर्वस्व व गुरु हेच गुरु हाच आपला पाठीराखा आहे हे या सेवेकऱ्यांना व भक्तांना माहिती आहे. त्यामुळे महाराजांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून जे काही असेल ते सर्व महाराजांच्यावर सोपवून हे आपापली कामगिरी बजावतात. महिला सेवेकरीसुद्धा आपापल्या घरातील कामे आटपून महाराजांच्या सेवेसाठी तत्परतेने हजर राहतात व जी काही सेवा असेल ती अगदी तळमळीने करतात व महाराजांच्या आशीर्वादास पात्र ठरतात.
आता इकडे घराकडे म्हणजेच घराजवळ वेदू, शिवदत्त आणखी काही सेवेकऱ्यांची मुलं आलेली आहेत. तर यांचा खेळ सुरू झालेला आहे इथे आणि जे सी पीला शिवदत्त आंघोळ घालत आहे. साबणाचं पाणी करून तो जे सी बी धुत आहे.
शिवदत्त इकडं बघ की.
मंदिरातही त्याला चारवत आहेत. तो खेळत खेळतच थोडंसं खातो. तर इथे आता नामस्मरणाचा आवाज ऐकू ऐकू येत आहे. तर इथे महिला सेवेकरी हे नीट निवडीचं काम सुरू आहे. तर खिरीसाठी जे गहू आणलेलं आहे तर त्याचं नीट करण्याची सेवा त्यांची सुरू झालेली आहे. तर महिला सेवेकऱ्यांचं सुद्धा सेवा सुरू आहे. महाराजांचं अखंड नामस्मरण व अभंग भजन गात गात ही सेवा त्या पूर्ण करतात. तर हा व्हिडिओ कसा झाला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दया करा प्रभु दया करा, गुरु नरसिंह सरस्वती दया करा. दया करा प्रभु दया करा, ओम शिव दत्त दया करा. दया करा.
दुपारपर्यंतची सेवा झाल्यानंतर प्रबोधन हॉलकडे प्रसादाची सोय केली होती, त्यामुळे दुपारनंतर सगळ्यांनी प्रसाद घेतला.
मंडले नवनाथा
दुष्टमंडले नवनाथा
ब्रह्मा विष्णू महेश्वरा
ब्रह्मा विष्णू महेश्वरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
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 गुरुराया गुरुराया वंदन चरणमे गुरुराया
गुरुराया गुरुराया वंदिन चरणमी गुरुराया.
गुरुराया.